Gudi Padwa, Akshaya Tritiya सण मोठे भारी, स्वतःचे घर घेऊन तोरण बांधू आपल्या दारी.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा भव्य गृह प्रकल्प Royal Dreamland, one two three B H K तयार फ्लॅट्स बजेटमध्ये बसलेत, सर्व अत्याधुनिक सुविधांनी आधीच सजलेत.
जीएसटी आणि रजिस्ट्रेशन फी माफ. रॉयल ड्रीमलँड, गंगाई लॉन जवळ, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर.
फोन चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
कसबा बावडा परिसरातील अट्टल चोरटा ताब्यात, दोन लाख चार हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडीच्या चोरीचे गुन्हे सातत्याने घडत असल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करून जिल्ह्यामध्ये घडलेल्या गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील तपास पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यात घडलेले मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास सुरू केले. रात्रीच्या वेळी कसबा बावडा परिसरात घडत असलेल्या घरफोड्यांबाबत तीन महिन्यांपासून सापळे रचून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू होता. पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन सर्व गुन्ह्यांची माहिती एकत्रित करीत असतानाच पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे यांना फोडी चोरीचा गुन्हा सागर रेणुसे याने केला असून तो कसबा बावडा परिसरात असल्याची माहिती मिळाली. कसबा बावडा येथून सागर भगवान रेणुसे वय छत्तीस याला गोळीबार मैदान कसबा बावडा येथून ताब्यात घेतले असून चौकशी अंती शाहूपुरी पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यासह आणखीन घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली त्याने दिली. त्याच्याकडून एकशे पंच्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन किलो सहाशे पन्नास ग्रॅम वजनाच्या चांदीच्या वस्तू असा एकूण वीस लाख चार हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. चोरटा सागर रेणुसे याला पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.